घरफोडी किंवा दुकानफोडीच्या घटना आपण नेहमीच ऐकतो, मात्र शासकीय कार्यालयात चोरी करण्याचा प्रयत्न झाल्याचे आपण कधी ऐकलंय का? कदाचित हे खरंही वाटणार नाही, कारण शासकीय कार्यालयात कागदपत्रे आणि दस्तऐवज सोडून इतर काही नसते. मात्र तरीही राहुरी पंचायत समितीचे गटसाधन केंद्राच्या शिक्षण विभागातील चोरट्यांनी हात साफ करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंचायत समितीचे गटसाधन केंद्राचे तार कंपाऊंड तोडत दरवाजाचे कुलूप तोडून आतील आठ ते दहा कपाटाचे उचकपाचक करत कागदपत्रे अस्तव्यस्त चोरट्यांनी फेकून दिले. तर त्याचबरोबर या ठिकाणाहून नेमकं काय चोरीला गेलं हे निश्चित समजू शकले नसल्याचे विस्तार अधिकारी सुधाकर रोकडे यांनी सांगितलंय.
दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी कार्यालयीन वेळेनंतर गट साधन केंद्राची सर्व दरवाजे खिडक्या बंद करून साधारण साडेसात वाजता ऑफिस बंद करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता कार्यालयाचा परिचर हापशे हे तिथं सकाळी आल्यानंतर त्यांनी पाहिलं की बाहेरचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचं कुलूप गायब झालेलं होतं आणि दरवाजाला फक्त खालून दगड लावलेला होता. ते उघडल्यानंतर आतील जो लोखंडी ग्रिलचा दरवाजा होता त्याचंही कुलूप गायब झालेलं होतं आणि आतमध्ये गेल्यानंतर गटशिक्षणाधिकारी यांची केबिन तसंच शालेय पोषण आहार अधीक्षक यांची केबिन, त्या दोन्ही केबिनमधील कपाटं म्हणजे कटावणीने उघडलेली दिसली. त्यानंतर सभागृहामधील कपाट तसंच कार्यालयातील कपाट अशी एकूण दहा कपाटे सर्व उघडलेली दिसली आणि त्यातील ज्या काही फायली कागदपत्र होती ती सर्व अस्ताव्यस्त पडलेली दिसली. याप्रमाणे त्यातून आता सध्या काय काय चोरीला गेलेलं आहे हे काही सध्या आम्हाला सांगता येणार नाही.
पंचायत समितीबरोबर माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल सय्यद यांचे साई फ्रूटचे कार्यालय फोडून आतमधील पंधरा ते वीस हजारांची रक्कम देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबत पोलिसात गुन्हे दाखल करण्यात दुपारपर्यंत काम सुरू होते. अशा चोरीच्या घटना अनेक वेळा आपल्या दुकानात झाल्याचे माजी उपनगर अध्यक्ष सय्यद यांनी सांगितलंय.
आता हे दुकानात चोरी व्हायची तिसरी वेळ आहे. पहिल्या वेळेला दुक आयशरचे तीन टायर गेले, नंतर गाडीची बॅटरी चोरी गेली. आता रात्री दुकानचं शटर तोडून ऑफिसचं, त्याच्यानंतर त्याच्यातले पंधरा ते वीस हजार रुपये आणि सारे लॉक तोडले गेले, गल्ल्याचे लॉक आणि डेस्कचे,
दोन पॉवर बँक गेले.
पॉवर बँक गेले. परत सा काय काय आता फायली सगळ्यात उचक पाचक करून ठेवले सगळे.
कागदपत्र सारे उचकले. हा सकाळी सात साडेसातला दुकानावर आल्यानंतर सगळे ते लॉक बिक तुटलेले दिसले, कॅमेरे फोडलेले, कॅमेरे चालू होते, कॅमेरे फोडले आल्यानंतर.
राहुरी शहरात भुरट्या चोरट्यांनी चांगलाच उच्छाद मांडला असून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होते. शहरातील वीटभट्टी परिसरात तोंडाला बांधलेल्या एका अज्ञात चोरट्याने तर धुमाकूळ घालत या परिसरातील नागरिकांची झोप उडवली असल्याचे बोलले जातंय. या परिसरात तरुण वर्ग रात्रभर जागता पहारा देत असून पोलीस प्रशासनाने पूर्वीचे रेकॉर्डवर असणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यामुळे या परिसरातील तरुण वर्ग रात्रभर जागता पहारा देत असून पोलीस प्रशासनाने पूर्वीच्या रेकॉर्डवर असणाऱ्या चोरांच्या मुसक्या आवळाव्या, यामुळे चोरांचा छडा पोलिसांना लागू शकतो. याचबरोबर पोलिसांनी शहरात गस्त वाढवत ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करावी व या होणाऱ्या चोरीला आळा घालावा अशी मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. एस पी चोवीस ताससाठी मीनाश पटेकर, राहुरी.